जळगाव शहरातील मेहरुण परिसरात जुन्या वादातून तरुणावर गोळीबार केल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवारी 1 मार्च रोजी दुपारी 3 वाजता घडला होता. या गुन्ह्यातील फरार संशयितांना धुळे येथील देवपूर परिसरातून एमआयडीसी पोलिसांनी शनिवारी अटक केली आहे. दीक्षांत उर्फ दादू देवीदास सपकाळे, वय 20, राहणार लक्ष्मीनगर मेहरुण व गोपाल सीताराम चौधरी, वय 21, राहणार रामेश्वर कॉलनी असे अटक केलेल्या संशयित आरोपींचे नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की सोहम गोपाल ठाकरे, वय 18, राहणार मेहरुण हा तरुण आपल्या परिवारासह राहतो. त्याच परिसरात राहणारा दीक्षांत उर्फ दादू सपकाळे याच्यासोबत वाद झाले होते. त्यांच्यातील वाद मिटल्यानंतर देखील दीक्षांत सोहमला नेहमी खुन्नस देऊन पाहत होता. शुक्रवार 1 मार्च रोजी दुपारी 3:30 वाजता सोहम हा त्याचे मित्रांसोबत मेहरुण येथील श्रीराम कन्या शाळेजवळ बोलत उभा होता. त्यावेळी दोन दुचाकीवर चार जण त्या ठिकाणी आले. त्यातील एका दुचाकीवर दीक्षांत सपकाळे, गोपाल चौधरी तर दुसऱ्या दुचाकीवर दोन अनोळखी इसम होते. चौघांनी सोहमला शिवीगाळ केली. याचा जाब विचारताच दीक्षांतने पुन्हा शिवीगाळ करत तू माझ्या बहिणीचा नाद सोडला नाही, थांब तुझा मुदडा पाडतो असे म्हणत सोहमवर गोळीबार केला आणि चौघे दुचाकीवर पसार झाले. या गोळीबारमध्ये कोणाला काहीही दुखापत झालेली नाही. या प्रकरणी रात्री 10 वाजता एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
डिलक्स फर्नीचर एंड इलेक्ट्रॉनिक्स में आपको मिलेंगे cushion sofa set, bedroom set, carpet, chair, dining table के साथ इलेक्ट्रॉनिक्स में वॉशिंग मशीन, फ्रिज व अन्य प्रकार के घरेलू सामान व आपकी सुविधा के लिए फर्नीचर और इलेक्ट्रॉनिक्स सामान पर 0% से फाइनेंस भी उपलब्ध है। तो पता याद रखें, मोहम्मद अली रोड, खड़का रोड, भुसावल। अधिक जानकारी के लिए संपर्क करें 8600882300.